नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. मुरबाड मध्ये महाविकास आघाडीला धक्का देत सुभाष पवार यांनी हजारो कार्यकर्ते समवेत भाजप पक्षात प्रवेश. मुरबाड बहुप्रतीक्षित आणि जर्जर प्रश्नांना पूर्णविराम देत ठाणे जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष तथा टीडीसी संचालक सुभाष पवार यांनी तेरा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस रोजी मुंबई येथे भाजप प्रदेश कार्यालयामध्ये
प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, माननीय केंद्रीय मंत्री पाटील, आमदार किसन कथोरे तसेच ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष जितेंद्र डाकी या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मुरबाडमधील हजारो कार्यकर्त्यांच्या समवेत महाविकास आघाडीला धक्का देऊन अखेर भाजपामध्ये प्रवेश केला. यावेळी रामभाऊ दळवी, प्रकाश पवार, धनाजी दळवी, विनोद नार्वेकर, किसन गिरा, प्राजक्ता भावार्थे, चंद्रकांत सासे, नामदेव धुमाळ, बाळकृष्ण ठोके, प्रकाश भाकरे, संजय पवार, रमेश ठोके, प्रवीण कोर, बाळकृष्ण चौधरी, सुनील घागस, चंद्रकांत गायकर, संतोष देशमुख, अशोक भगत, संजय पवार, मनोहर इसामे, लक्ष्मण सरनिंगे, महेश बांगर, रेखा इसमे, दीपा भला, पदमा पवार, कांचन शिंदे, विकास वारघडे यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांच्या समवेत सुभाष पवार यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सुभाष पवार यांनी बोलताना सांगितले की, माझा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होतोय निश्चित, ही आनंदाची गोष्ट आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही विविध पक्षामध्ये काम केले, परंतु भारत देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब यांचे सरकार आहे. विविध विकास कामांना गती देण्याचा प्रयत्न हा सरकारच्या माध्यमातून झालाय. लोकांच्या उपयोगासाठी पडणाऱ्या अनेक योजना या सरकारकडून झालेल्या आहेत. मोठ्या प्रमाणावर विकास काम हे राज्यातून चालू आहेत. या सगळ्यांमध्ये आपणही त्याचा भाग व्हावं हे मला आणि माझ्या कार्यकर्त्यांना वाटले. राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विकास कामाची गती पाहून व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकासाची घोडदौड पाहता तसेच मुरबाड तालुक्याच्या विकास कामाला चालना देण्यासाठी आज मी सर्व कार्यकर्त्यांच्या समवेत प्रवेश करत आहे, असे सुभाष पवार यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करत सांगितले. माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, आज खऱ्या अर्थाने मुरबाड तालुक्यात भाजप पक्ष हा सक्षम दृष्टीने वाटचाल करणारा पक्ष ठरणार आहे आणि केंद्रात भाजपाची सत्ताच असतानाही सुद्धा तालुक्यात सुभाष पवार यांनी जिल्हा परिषदेच्या चार जागा जिंकल्या होता. त्यामुळे आज प्रवेशाने सुभाष पवार हे मुरबाड माजी आमदार गोटीरामभाऊ पवार यांच्या पावलावर पाऊल ठेवून विकास कामांना दिशा देत आहेत, असे कपिल पाटील यांनी सांगितले. आमदार किसन कथोरे बोलताना सांगितले की, सुभाष पवार यांनी भाजपात प्रवेश केला, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना किसन कथोरे यांनी शुभेच्छा दिल्या. अशा प्रकारे महाविकास आघाडीला धक्का देत सुभाष गोटीराम पवार यांनी भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे.
बंधू आणि भगिनींनो, आज माझा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होतोय. निश्चितच ही आनंदाची गोष्ट या ठिकाणी आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही विविध पक्षामध्ये काम त्या ठिकाणी केलं, परंतु आज भारत देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं सरकार या ठिकाणी आहे. विविध विकास कामांना गती देण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला आहे. लोकांच्या उपयोगासाठी पडणाऱ्या अनेक योजना या सरकारनं त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. केंद्र सरकारच्या सुद्धा अनेक योजना त्या पूर्वीच्या सरकारमध्ये त्याचं प्रमाण कमी होतं, ते आता मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी योजना चालू केलेल्या आहेत. आणि विकासाचं गती आपण पाहिली तर फार मोठ्या प्रमाणात विकास कामं सुद्धा या राज्यामध्ये चालू आहेत. आणि म्हणून या सगळ्यामध्ये आपणही सहभागी व्हावं हे मला आणि माझ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी वाटलं. खरं म्हणजे फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चव्हाण साहेब असतील, कपिल पाटील साहेब असतील, आदरणीय कथोरे साहेब असतील, हे सुद्धा त्या ठिकाणी काम करतायत आणि त्याच विचारधारामध्ये जाऊन आम्ही सुद्धा त्या ठिकाणी जावं आणि या विकासामध्ये आम्ही सुद्धा हातभार त्या ठिकाणी लावावं आणि आमच्या मतदारसंघामध्ये विकास कामं झालेले तरी सुद्धा अधिक गतीनं ही विकास कामं व्हावीत म्हणून आपण सर्वांनी बरोबर राहावं या हेतून सुद्धा आम्ही सगळेजण आज या ठिकाणी आलोत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.